आठवा हप्ता नेमका खात्यावरती कधी जमा होणार? राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांचा प्रश्न. गेले अनेक दिवस झाले नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज येणार, उद्या येणार असं सांगण्यामध्ये येत असलं तरी अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता काही जमा झाला नसल्यामुळे हप्ता जमवण्यास विलंब का होत आहे आणि नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न आता वारंवार उपस्थित करण्यामध्ये येत आहे. परंतु अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी खुशखबर अशी बातमी देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. हप्ता वितरणाची तारीख आणि वेळ सर्व काही या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आले असून जे शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा करत होते तर अशा सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा ही सरकारच्या माध्यमातून संपवण्यामध्ये आली असून आता डायरेक्ट या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. डेबिटच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे 2000 रुपये आता जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आणि याच संदर्भातील अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यामध्ये येत आहे. सरकारने अखेरकार आता शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. खरं तर PM किसान योजनेच्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा वितरित झाला असता तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला असता, परंतु या ठिकाणी हप्ता वाटप करण्यास सरकारला उशीर झाला. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारला उशीर झाला असला तरी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अखेरकार निर्णय घेण्यामध्ये आलेला आहे. सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आपल्याला बघायला मिळत होती. आता शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अखेरकार निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी किती वाजेपर्यंत जमा होणार, आज या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार, उद्या कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार, तुमच्या देखील खात्यावरती हा नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार या संदर्भातील सर्व काही महत्त्वाचे अपडेट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जर तुम्ही देखील नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बघू शकता, नमो शेतकरी योजनेतून आता अनेक शेतकऱ्यांचे पत्ते कट, आठवा हप्ता आता शेतकऱ्यांना मिळणार अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता या बातमीमध्ये नेमकं काय सांगण्यामध्ये आलं तर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार या संदर्भातील सर्व काय माहिती आपल्याला या बातमीमध्ये बघायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेमधून बऱ्याच शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये आले आहे, वगळण्यामध्ये आले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे पत्ते आता कट करण्यामध्ये आले आहेत. आता कोणत्या शेतकऱ्यांचा हप्ता हा कायमचा बंद करण्यामध्ये आला, त्याचबरोबर तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार का आणि नेमका नमोचा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी आता पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आता या ठिकाणी बघू शकता, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. महिनाभरापूर्वी PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये आले. दुसरीकडे शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. खरं तर PM किसान योजनेच्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करणे अत्यंत आवश्यक होते, परंतु काही कारणास्तव या ठिकाणी हप्ता जमा होण्यास उशीर झाला. आता या ठिकाणी PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 5 ते 10 दिवसांच्या अंतराने तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये यायला पाहिजे होता, परंतु आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाल्यापासून एक महिना होऊन गेला तरी अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा काही जमा झाला नसल्यामुळे नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. परंतु आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्याची अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. परंतु याच वेळी आता लाभ घेणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना लाभापासून वंचित ठेवले जाणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांचा हप्ता बंद केला जाणार आणि तुम्हाला जर या ठिकाणी हप्ता जर मिळतच नसेल तर त्याकरिता तुम्हाला कोणते काम करावे लागणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुम्हाला या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता मिळवायचा असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की सर्वात आधी आमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले पाहिजे, तर त्याकरिता फक्त 2 ते 3 मिनिटं वेळ काढून लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यासाठी लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर जर तुम्ही खरीप हंगाम 2025 मध्ये पीक विमा भरला असेल तर आता तुमच्या खात्यावरती पीक विम्याची देखील रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे आणि पीक विमा नेमका तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्रातील लाखो शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. मात्र हप्ता येण्याआधीच नियमांमध्ये बदल आणि तपासणीमुळे लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये मोठी घट झाली आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार निकषांची कठोर अंमलबजावणी केल्यामुळे अपात्र लाभार्थी आता वगळले जात आहेत. लक्षपूर्वक पाहत चला, आता नमो शेतकरी योजनेची पडताळणी करण्यामध्ये येत आहे, लाभार्थ्यांची पडताळणी करण्यामध्ये येत आहे आणि या पडताळणीमुळेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमवण्यास या ठिकाणी विलंब झालेला आहे. परंतु आता सरकारच्या माध्यमातून काय सांगण्यामध्ये आलं आहे, शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही, शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. हप्ता वाटप करण्यासाठी थोडाफार उशीर झाला असला तरी अखेरकार सरकारने हप्ता वाटप करण्याचा निर्णय जाहीर केला असल्यामुळे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. परंतु यावेळेस आता बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याचा एक रुपया सुद्धा जमा होणार नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून नवीन निकष लागू करण्यामध्ये आले आहेत आणि नवीन निकषांची कठोर अंमलबजावणी केल्यामुळे आता या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना योजनेमधून अपात्र करण्यामध्ये आलेले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा हप्ता हा कायमचा बंद आता करण्यामध्ये आलेला आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये आले, तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार का, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता या ठिकाणी बघू शकता, एकीकडे PM किसानच्या 20व्या हप्त्यावेळी सुमारे 96 लाख शेतकऱ्यांना लाभ हा देण्यामध्ये आला होता, तर 21व्या हप्त्यावेळी हा आकडा 92 ते 93 लाखापर्यंत खाली आला आहे. म्हणजेच की जवळपास साधारणतः 4 ते 5 लाख शेतकऱ्यांना या लाभापासून मुकावे लागले आणि आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या बाबतीत देखील हा प्रकार करण्यामध्ये आलेला आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, तर PM किसान योजनेच्या म्हणजेच की लाभापासून म्हणजेच की PM किसान योजनेमधून साधारणतः 4 ते 5 लाख शेतकऱ्यांना वगळण्यामध्ये आले आहे. या शेतकऱ्यांना का वगळण्यामध्ये आले, तर हे शेतकरी म्हणजेच की जे शेतकरी निकषामध्ये बसत नव्हते तर अशा शेतकऱ्यांना योजनेमधून वगळण्यामध्ये आले. आता PM किसान योजनेच्या धर्तीवरतीच राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेची घोषणा केली आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता हा जमा होत असतो तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार. आता राज्यातील साधारणतः 4 ते 5 लाख शेतकरी हे PM किसान योजनेपासून वगळण्यामध्ये आले आहेत. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यापासून देखील या साधारणतः 4 ते 5 लाख शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला नाही तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा होणार नाही. कारण की PM किसान योजनेचे जे लाभार्थी असतात तेच या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतात. आता शेतकऱ्यांना वगळण्यामध्ये काय येत आहे, तर या ठिकाणी बघू शकता, बरेच या ठिकाणी मृत लाभार्थी असतील, अशा लाभार्थ्यांना वगळण्यामध्ये येत आहे. त्यानंतर दुहेरी लाभ असेल, आता एकाच जमिनीवरती दोनदा लाभ घेणारे सुमारे 35,000 शेतकरी या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहेत. त्यानंतर कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला लाभ मिळणार आहे. जर एका कुटुंबामध्ये एकापेक्षा अधिक शेतकरी योजनेचा लाभ घेत असतील तर अशा शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये येत आहे, कारण की एका कुटुंबामध्ये आता एकाच व्यक्तीला या ठिकाणी योजनेचा लाभ देण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आयकर भरणारे किंवा सेवा क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले शेतकरी देखील आता योजनेमधून अपात्र करण्यामध्ये येत आहेत. जे शेतकरी निकषामध्ये बसत नाहीत तर अशा सर्व शेतकऱ्यांना योजनेमधून अपात्र करण्यामध्ये येत असून आतापर्यंत साधारणतः योजनेमधून 4 ते 5 लाख शेतकऱ्यांना वगळण्यामध्ये आले आहे. 4 ते 5 लाख शेतकऱ्यांचा हप्ता हा आता कायमचा बंद करण्यामध्ये आला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर जे शेतकरी eKYC करतील, ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID असेल आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला असेल तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे म्हणजेच की जे शेतकरी योजनेच्या निकषामध्ये बसत नाही तर अशा शेतकऱ्यांना सरकार या ठिकाणी अपात्र करत आहे. परंतु जे शेतकरी निकषामध्ये बसत आहेत तर अशा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे, म्हणजेच की जमा होणार नाही. लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर या ठिकाणी सरकारनं काय सांगितलं आहे तर जे शेतकरी योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत तर अशा शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. परंतु आता असे देखील बरेच शेतकरी आहेत की जे पात्र असताना सुद्धा त्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होत नाही. आता पात्र असताना सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता का जमा होत नाही तर याचं कारण म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी पात्र असून सुद्धा eKYC केलं नाही, त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांचा आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नाही, त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही. अशा काही कारणांमुळे पात्र असताना सुद्धा आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होत नाही. त्यामुळे सरकारनं काय सांगितलं आहे तर ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नसेल तर अशांनी eKYC तात्काळ करून घ्या. ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल अशांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल तर अशांनी फार्मर ID काढा, कारण की जे शेतकरी ही कामे करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे जर eKYC केली नसेल तर eKYC करा. फक्त 5 मिनिटाची प्रक्रिया आहे. CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही फक्त 5 मिनिटांमध्ये eKYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. eKYC केली तरच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. ही कामे करणे देखील अत्यंत आवश्यक आहे आणि ज्या शेतकऱ्यांची ही कामे पूर्ण असतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. आणि साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यापोटी साधारणतः 1800 कोटींचा निधी हा राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता वितरित करण्यामध्ये येणार आहे. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे, मात्र तो नेमका तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते आपण आता थोडक्यात बघूयात. तर आता एकंदरीत जर बघायला गेलं तर बऱ्याच शेतकऱ्यांना योजनेमधून आता वगळण्यामध्ये येत आहे. जे शेतकरी निकषामध्ये बसत नाही तर अशा शेतकऱ्यांना वगळण्यामध्ये येत आहे आणि जे शेतकरी योजनेच्या निकषात बसत असतील तर अशा शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार तर या ठिकाणी बघू शकता. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधीपर्यंत मिळणार तर राज्यातील राजकीय हालचाली आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सरकार हप्ता लवकर देण्याच्या तयारीमध्ये आहे असे या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. आठवा हप्ता डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच हप्ता आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकर जमा होणार आहे, त्यामुळे काळजी करण्याची काहीच गरज नाही. साधारणतः येत्या 4 ते 5 दिवसांच्या अंतराने शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होईल असे या ठिकाणी सांगण्यामध्ये आलेला आहे. डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यापर्यंत नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा होईल असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी येत्या काही दिवसांमध्ये जमा होणार आहे. साधारणतः अजून 5 ते 6 दिवसांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या देखील खात्यावरती जमा होईल. जर तुमच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला असेल तर आता 100% तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असल्यामुळे आता कोणत्याच शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम असेल, रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे आणि सोबतच जानेवारी महिन्यामध्ये पीक विम्याची देखील रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. जर तुम्ही खरीप हंगाम 2025 मध्ये पीक विमा भरलेला असेल तर तुमच्या खात्यावरती जानेवारी महिन्यामध्ये साधारणतः हेक्टरी 17,500 रुपयांचा पीक विमा देखील या ठिकाणी जमा होईल. तर अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आता या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकर जमा होणार आहे. साधारणतः या ठिकाणी 5 ते 6 दिवसादरम्यान या ठिकाणी हप्ता जमा होणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी साधारणतः 5 ते 6 दिवसांपूर्वी म्हणजेच की या ठिकाणी लवकरात लवकर eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही eKYC केली नसेल तर eKYC करा. सोबत आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड देखील बँकेच्या खात्याशी लिंक करा. साधारणतः अजून 5 ते 6 दिवसांच्या आतच या ठिकाणी हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली आम्हाला नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.